आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले. उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली. उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, दहा भाषणामध्ये, की Ramdas Kadam तू तर दीड फुटिया, मग तुझा पोरगा सहा फूट कसा?
ठाकरे सेनेचे आमदार Bhaskar Jadhav यांनी शिंदे गटाचे नेते Ramdas Kadam यांच्यातील शाब्दिक युद्ध आता विकोपाला गेलंय. आता Bhaskar जाधवांनी रामदास कदमांवर खालच्या पातळीवर टीका केली.
उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले. उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली. उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, दहा भाषणामध्ये, की Ramdas Kadam तू तर दीड फुटिया, मग तुझा पोरगा सहा फूट कसा?
युद्ध आता विकोपाला गेलंय. आता Bhaskar जाधवांनी रामदास कदमांवर खालच्या पातळीवर टीका केली.
उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले. उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली. उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, दहा भाषणामध्ये, की Ramdas Kadam तू तर दीड फुटिया, मग तुझा पोरगा सहा फूट कसा?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.